नमस्कार मंडळी, पाठीमागचा जो आपण व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये मी तुम्हाला तीन फॉर्म अपलोड करण्यासाठी सांगितले होते. त्यामध्ये एक आहे बांधकाम ठेकेदाराचं नव्वद दिवस काम केलेलं सर्टिफिकेट एक होतं, त्यानंतर सोय घोषणापत्र एक होतं आणि आधारामधील संमतीपत्र एक होतं. तर काही नियमांमध्ये बदल केले आहेत बांधकाम कामगार म्हणजे शासनाने काही नियमामध्ये बदल केले आहेत. तर आता आपल्याला सोय घोषणापत्र आणि आधारामधील तपशील हे दोन फॉर्म नाही भरले तरी चालतील, ह्याची काही गरज नाही आता भरण्याची. फक्त आता एकच फॉर्म भरायचा आहे आपल्याला, तो म्हणजे आहे ठेकेदाराचं कंत्राटदाराचं तुम्ही नव्वद दिवस ज्याच्याकडे काम केले त्याचं प्रमाणपत्र आहे इथं, त्यात तपशील आहे, त्या विकासात सगळं तपशील आहे, तोच फक्त आपल्याला भरायचा आहे, एवढंच भरायचं फक्त. आणि तो पी डी एफमध्ये आपल्याला त्या साईटवरती बांधकाम कामगार साईटवर जाऊन अपलोड करायचा आहे. तर हा फॉर्म तुम्ही अपलोड केल्यानंतर आणि शासनाकडून ते अप्रूव्ह झाल्यानंतर तुमचा जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर दिलेला आहे तुम्ही त्यावरती टेक्स्ट मेसेजमध्ये एक लिंक येईल तुम्हाला, त्या लिंकवरती क्लिक करायचं आणि यू पी आय पेमेंटद्वारे एक रुपया भरून कन्फर्म करायचं. ते झाल्यानंतर तुमची बांधकाम कामगार ही जी नोंदणी आहे ती पूर्ण होते. त्यानंतर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.